हाय फ्रेंड्स, आज आमच्या घरी होते सोळा सोमवारचे उद्यापन. त्यासाठी आम्ही सकाळी पाचलाच उठलो होतो. रांगोळी वगैरे काढून झाली होती, घर वगैरे साफ करून ठेवले होते. आणि ही पूजा, हिचे सोळा सोमवारचं व्रत होतं. देवपूजा वगैरे करून घेतली होती घरातली आणि आम्ही निघालो होतो. तिने दर्शन वगैरे घेतले घरातल्या मोठ्यांचे. ही माझी सासू सासरे, हे आम्ही दोघं, आम्ही मोठे आणि ते छोटे आहेत. त्यानंतर मग आम्ही निघालो होतो मंदिरात. तेथे पण पूजा करायची होती तिला, मग तिच्यासोबत गेले होते मी. जवळच होतं ते मंदिर, जास्त दूर नव्हतं. मग तिनं तिथं पूजा केली होती ना, मग तिथं पण पूजा करायची असते. सोळा सोमवारच्या व्रताला पांढरे कपडे घालतात. मग गेलो होतो आम्ही. सूर्य बघा किती सुंदर दिसत होता. सकाळी लवकरच गेलो होतो आम्ही, तरी सात वाजले असतील. इकडं हा सूर्य दिसतोय. मंदिर खूप छान होतं, असं डोंगरावर होतं, बाग वगैरे होती तिथं. मस्त होतं एकदम क्लीन सगळं एरिया. छोटी छोटी दुकानं पण होती तिथं फुलांची, बेलपत्र सगळं होतं. आणि इथं असं शो केला होता पर्वतावरचा, शंकर आणि पार्वतीचा नंदी आहे, असं देखावा देखावा दाखवलेला होता तिथं. रात्रीचं पाणी वगैरे सोडत असतील, आम्ही गेलो तेव्हा नव्हतं तिथं पाणी सोडलेलं. इथं सूर्य उगवला होता, सकाळचे सात वाजले होते. चरोली गावात आहे. इथं मंदिरात गेलो होतो. मंदिरात प परवानगी नव्हती फोटो किंवा व्हिडिओ काढण्याची, मग बाहेरूनच काढला आम्ही. वाघेश्वर महाराज मंदिर आहे हे चरोलीला. मग पूजा वगैरे करून घेतली, व्हिडिओ नाही काढला. बाहेर आलो, नंदीचं दर्शन घेतलं आम्ही. त्यानंतर मग बाहेरून मंदिर दाखवून घेतलं. खूप छान मंदिर होतं हे, नक्षीकाम मस्त केलेलं होतं. हे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. मंदिर पूर्ण दगडामध्ये बांधलेलं आहे ते, आणि जुनं मंदिर आहे हे खूप. त्यानंतर मग आम्ही चाललो होतो, इथं खालीच एक मंदिर होतं, ते पण शंकराचंच आहे. मग तिथं पण गेलो. पूर्ण धुकं धुकं होतं, सकाळीच गेलो होतो ना. हे मंदिर आहे ते, हे पण शंकराचंच मंदिर आहे. मग तिथं पण आम्ही पूजा वगैरे करून घेतली, आरती केली.
पूजा वगैरे झाल्यावर मग आम्ही आलो बाहेर. इथं बैलगाड्याची शर्यत होतात, त्याचं ग्राउंड आहे हे सगळं. मग त्याच्यानंतर दुसरीकडे गेलो, तिथं गोशाळा होती, तिथं गायींना आम्ही नैवेद्य दाखवला. गायींना नैवेद्य दाखवून झाल्यावर मग आम्ही इकडं आलो होतो कानिफनाथच्या मंदिरात. कानिफनाथचं मंदिर पण तिथं जवळच आहे. हे गणपती, त्यानंतर हा कानिफनाथचं मंदिर आहे, इथं दत्त आहे कानिफनाथ मंदिर.
हम्म. दे इकडं.
मग त्यानंतर आम्ही आलो होतो घरी.
दाखव काय झालं.
घरी आल्यावर मग सकाळचा स्वयंपाक वगैरे केला. मग पूजा मांडायला आले होते गुरुजी, त्यांनी पूजा वगैरे मांडून पूजा चालू केली होती. इथं खूप छान पूजा मांडली होती त्यांनी, एकदम सुंदर दिसत होतं. पाहुणे पण भरपूर आलेले होते. हा शंभू आहे आमचा, ही मी आणि ही पूजाची मम्मी आहे, माझ्या जावेची मम्मी. इथं होम पण, त्यानंतर होम पण झाला आहे. हे शंकर पार्वतीची मूर्ती आहे. खूप छान झाली पूजा. त्यानंतर मग तिची ओटी भरली, तिच्या मैत्रिणी आल्या होत्या, त्यांनी ओटी भरली तिची. अशी पूजा दिसत होती. शंकर पार्वती आणि गणपती यामध्ये वास्तुशांतीसारखीच पूजा केली, नवग्रहांची वगैरे, गणपती. त्यानंतर मग सोळा जोडा सोळा जोड्या जेवायला बसवल्या होत्या. सोळा सोमवारला सोळा जोड्या बसवावं लागतात जेवायला. त्यांना टोपी टावेल वगैरे ओटी वगैरे भरावं लागते हळदी कुंकू देऊन. काही बिल्डिंगमधले माणसं होते, काही पाहुणे होते बाहेरचे. जेवण पण खूप छान बनवलं होतं, सगळे पोटभर जेवले. वाढायला सर्व माझ्या दिरांचे मित्रमंडळी होते. त्यानंतर मग सकाळी आम्ही उत्तर पूजा पण केली. उत्तर पूजा करावं लागते, त्यानंतर मग ही सगळी पूजा काढून घेतात. चलो बाय.